गणपती बाप्पा मोरया. मी तुमचा लाडका सागर. तर आज आपल्या बाप्पाचा सहावा दिवस आहे. तर सगळ्यात पहिलं मी आपल्या बाप्पाचं दर्शन देतो आणि त्यानंतर आज आपण जाऊया दुसरीकडे सगळीकडे, म्हणजे आज थोडे माझे मित्र आहेत तिकडे जाऊ गणपती बघायला. आणि त्यानंतर आपल्या बाजूला पूजा आहे संदीप दादाकडे सत्यनारायणाची, तिकडे जाऊ पूजेला. आणि त्यानंतर त्यात खाली गौरी आहे, तर तिकडे जाऊ. पहिलं आता आपण काम करूया, खाली गौरी आली आहे पहिल्या फर्स्ट फ्लोअरला. मी पण त्यांच्याकडे आज फर्स्ट टाईम जाणार आहे, तर कसं आहे वगैरे आपण तिकडे जाऊया. आणि त्यानंतर मग आजचा आपण दिवस सुरुवात करूया. मग नंतर पूजेला वगैरे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप मजा येणार आजचा दिवस. आणि शेवटपर्यंत बघत राहा. आणि चॅनल नाही सबस्क्राईब केलं असेल तर जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला. चला येतो.
गणाधिपती तू येता दारी, अवतरते माझ्या विश्वाचे अंबर. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी.
One hour later.
लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली, खुलली कळी मोगऱ्याची.
आता चाललो मी गणपती बघायला अन्नूच्या घरी. काल ती आली ना तिच्या घरी. चला जाऊया. ये दो हीरो लोग की एंट्री हो गई है. एक, एक body builder body builder body builder
This one, this one.
अरे राम राम, ऐसा नहीं, इतना बड़ा.
ये इधर देखो.
A few moments later.
गणाधिपती तू येता दारी, अवतरते माझ्या विश्वाचे अंबर. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी काया. वंदितो तुझ मी नमो गणराया, चरणी तुझिया माझी.
की पूजाचं जेवायला आलं. ही आमटी आहे, वाटाणा, पनीरची भाजी, भजी आणि एक पुरी मी अर्धी खाल्ली आहे आणि पुरणपोळी, भात वगैरे. मस्त की पूजेचं जेवण, सत्यनारायण पूजेचं. मी ऑलरेडी अन्नूच्या घरी जेवून आलो आहे, मैत्रीण आहे ना तिकडे जेवून आलो आहे. आता हे परत थोडं थोडं घेतलं आहे सगळं.
आतमध्ये.
आतमध्ये खेळ मांडला, खेळ मांडला.
हे असा हो हो असा.